ओम साईराम, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आज माझं सकाळचं छोटंसं रुटीन आणि डाळ तांदळाचा ढोकळा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला, मी शनिवार रात्रीपासून दुपारीच मी एक वाटी तांदूळ, एक वाटी चण्याची डाळ मस्त छान भिजत धुवून भिजत घालून ठेवले होते मी. दुपारी भिजत घालायचं म्हणजे 4-5 घंटे भेटतात त्याला भिजण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडे मेथी, एक चमचा मेथी दाणे टाकले मी, कारण त्याला फर्मेंट होण्यासाठी मेथी दाण्यामुळे चांगलं फर्मेंट होतं. मस्त छान असं 2-3 पाण्याने धुवून घेतलं मी त्याला. रेशन तांदूळ असल्यामुळं चांगलं धुवून घेतलेलंच बरं. त्याला मी पावडर लावून ठेवत होते, त्याच्यामुळे मी त्याला चांगलं 4-5 पाण्याने चांगलं धुवून घेतलं आणि भिजत घालून ठेवून दिलं मी 4-5 घंटे. नंतर झोपण्याच्या पूर्वी पहिले मिक्सरमध्ये सर्व डाळ टाकली, तांदूळ टाकले, एक हिरवी मिरची, तुझ्या चवीनुसार तुम्ही तिखट खात असाल तिखट टाकू शकता थोडंसं. माझ्या घरात ना लहान आहे, त्याच्यामुळे मी छोटं एकच मिरची टाकली. अद्रक टाकलं आणि दही टाकलं. एक वाटी घेतलं आहे मी, अर्धे 2 बॅचमध्ये दळणार आहे ना, त्याच्यामुळं एक बॅचमध्ये अर्धे टाकले, एक बॅचमध्ये अर्धे टाकले, असं केलं मी. छान असं दळून घेतलं मी बारीक. दोन्ही बॅच दळून घेतल्यानंतर 1-2 मिनटं छान असं मस्त फेटून घेतलं मी त्याला. 1-2 मिनटं, 2-3 मिनटं चांगलं फेटून घेतलं मग त्याचं टेक्स्चर थोडं चेंज होतं, एक जीव असं मस्त मिक्स होतो. जेवढे आपण चांगलं फेटू तेवढं चांगला ढोकळा स्पंजी होईल. बघा तुम्ही रात्री एकदम छान रात्रभर ठेवून दिलं होतं मी. रात्री सकाळी पाहू शकता किती मस्त छान फर्मेंट झालं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमच्याला थोडं कमी मीठ टाकून घेतलं मी. मी रात्री वाटीमध्येच ठेवलं होतं, पातेलं मी एका टोकरीमध्ये ठेवलं, कारण की ते लय वेळेस असं झालं की ते फर्मेंट होऊन वरती आलेलं आहे. आणि आपल्या चवीनुसार साखर टाकून घ्यायची आपण. त्याच्यावर मी खाली टोकरी ठेवली होती, त्याच्यामध्ये झाकून ठेवलं होतं मी. रात्री मी एकच हिरवी मिरची टाकली, त्याच्यामुळे मला वाटलं जास्त पाहिजे, त्याच्यामुळे थोडी हिरवी मिरची मी एक टाकली अजून कुटून त्याच्यामध्ये. 2 टाकलं तरी मस्त टेस्ट लागते. हिरवी मिरची अद्रक एकदम ऑप्शनल आहे. आणि आता 2 पळ्या तेल टाकलं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं असं घशामध्ये अडकू नये म्हणून 2 तेल टाकलेलं चांगलं असतं. घशामध्ये आपल्याला असं अडकल्यासारखं होत नाही याच्याने. छान मस्त हलवून घेतलं. त्याच्यामध्ये हळद टाकायला थोडीशी हळद टाकली मी.
छान असं मिक्स करून घेतलं. हळद कुठं राहिली नाही पाहिजे, त्याच्यामुळे व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायची. थोडा झाकून ठेवून द्यायचं. त्यावर पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलं मी गॅसवर. आणि याला तेल लावून घेतलं भांड्याला. या भांड्यामध्ये डब्याच्या कुकरच्या डब्यामध्ये बनवणार मी. त्याला मी पहिले तेल लावून घेते छान असं. मस्त एकदम कानाकोपऱ्यात तेल लावून घेतलं मी. मी सगळं पूर्व पहिले तयारी करून ठेवायचं, पाणी उकळून ठेवायचं गॅसवर आणि डब्याला तेल लावून ठेवायचं. मगच त्याच्यामध्ये आपल्या इनो सोडा काय टाकायचं तर टाकू शकतो आपण. नंतर मग ते पटकन टाकून पटकन मिक्स कुकरच्या भांड्यात ठेवून द्यावं लागतं, कुकरमध्ये ठेवून द्यावं लागतं. आता मी याच्यामध्ये एक इनोचा पाऊच टाकणार आहे. त्याच्यात थोडं लिंबाचा रस पण टाकला मी आणि छान असं हलवून घेतलं. एक जीव असं मिक्स करून बघू शकता किती फेसल्यासारखं झालं एकदम एकदम छान फुगून येतं. आता मी सर्व एकत्रच लावणार आहे, त्याच्यामुळे माझा मोठा डबा आहे, त्याच्यामुळे एकत्रच लावते सर्व. एका डब्यामध्ये होऊन जातं. अर्धा भरला का म्हणजे एक डब्या बरोबर होऊन जातं. कुकरच्या ह्याच्यात लावून दिलं, झाकण लावून दिलं. मी सकाळी आज उठली होती तेव्हाच मी आंघोळ करून ढोकळा लावला पहिला. आता म्हटलं छान अशी देवपूजा करून घेऊ. ढोकळा व्हायला थोडा टाईम लागेल, मला अर्धा तास तरी लागला ढोकळा होण्यासाठी. छान अशी पहिले देवपूजा करून घेतली. देवपूजा पहिले तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. देवपूजा केली म्हणजे खूप प्रसन्न छान असं वातावरण घरामध्ये तयार होतं. त्याच्यामुळे ड्रायव्हर म्हटलं की लेट होणारच, मला थोडं लेटच झालं देवपूजा करायला, पण सर्व झोपलेले होते, बाकी सर्व माझी एकटीचीच चालू होतं काय चाललं होतं ते. छान अशी देवपूजा केली पहिले मी. तेव्हा ढोकळा होता आणि टाईम होता ढोकळ्याला. मला 30 मिनटं लागले एवढं ढोकळा, कारण मी एक खट्टी लावला होता सर्व, त्याच्यामुळं. मस्त छान असं चहा उकळून घेतला. तेव्हा म्हटलं काय करावं, चला चहा, चला तुम्ही चहा पिण्यासाठी. तेव्हा ढोकळा पण झाला अर्धा तासामध्ये. ढोकळा काय बाहेर निघाला नाही, त्याच्यामुळे मम्मी म्हटलं चला असंच कापू आपण त्याला. बघू शकता किती स्पंजी असं मस्त छान ढोकळा झाला आहे. त्याला छान असे तुकडे करून कापून घेतलं आणि कढईमध्ये तेल ठेवून दिलं त्यासाठी तापासाठी. आणि त्यासाठी चटणी करण्यासाठी घेतली मी.
लसूण, हिरवी मिरची आणि ढोकळ्याचे थोडे 4-5 तुकडे आणि दही आणि कोथिंबीर हे सर्व छान असं मस्त आता दळून घेणार आहे मी. बघून घ्या किती मस्त छान दळलं. ढोकळ्याचे आपण तुकडे टाकले ना, खूप छान मिक्स होतं एकदम एकजीव. त्याच्याऐवजी तुम्ही शेव पण टाकू शकताय, पण मी ढोकळा तयार होता मग ढोकळाच टाकून दिलं मी. आता मी चवीपुरतं मीठ टाकायचं राहून गेलं तर मीठ टाकलं थोडंसं. तेव्हा तेल गरम होतं आपलं ढोकळा. तेल गरम झालं तेव्हा त्याच्यावर राई टाकून दिली मी आणि कढीपत्ता टाकला. पहिली ती फोडणी यायला टाकून दिली मी चटणीसाठी. बाकीचं उरलेलं तेल मी ढोकळ्यामध्ये टाकलं. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही टाकून घेऊ शकताय. मी चांगलं टाकून टाकून थोडं मिक्स करून घेतलं छान असं. आणि धना कोथिंबीर पण टाकली. चला त्याच्यानंतर मग छान असा नाश्ता करून घेतला. बाहेर खूप जोरदार पाऊस चालू होता वलसाडमध्ये. तेव्हापर्यंत पोरी पण उठून गेल्या होत्या. छान असा नाश्ता केला. चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.